फडणीस, रात्री 11 लेकरांवरती गुन्हे दाखल केले तुमच्या पोलिसांनी. कारण काय? लेकरं न्याय मागताय म्हणून. लेकरं तुमच्याकडे फक्त न्याय मागताय. मागचे 6 महिने झालं तुमच्या दरवाजाचे उंबरे झिजवले लेकरांनी. अगदी काल परवा दिवशी लेकरं तुम्हाला भेटले, दुसऱ्या दिवशीचं आश्वासन दिलं आणि दुसऱ्या दिवशी भेट पण नाकारली तुम्ही. लेकरं रस्त्यावर उतरून आंदोलन करताय, त्यांना उचलून तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये डांबताय. त्यातल्याच 11 जणांवरती तुम्ही गुन्हे दाखल केलेत. हे पाप नेमकं कुठे फेडणार आहेत? अरे तुम्हीच अन्याय केलाय, त्या अन्यायाच्या विरोधामध्ये हक्क मागतायत लेकरं, तर तुमचं प्रशासन झोपी गेलंय. या प्रशासनाला खडबडून जागा करावं लागेल, लढावं लागेल. लेकरांनो, आज संध्याकाळी तुमच्यासाठीचा हा निर्णायक लढा असेल. तुमच्या भेटीला मी येतोय पुण्यामध्ये, तिथेच जिथं लेकरांना अटक केली होती या मुरदाड प्रशासनाने.